नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीत पौष्टिक आणि झटपट नाश्ता तो म्हणजे रव्याचे आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेली शिमला मिरची, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेली ओली मिरची घालून घेणार आहे मी. त्यानंतर यामध्ये एक चमचा दही घालून हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं मला हे कोरडं वाटत होतं म्हणून अगदी किंचित थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याची गरज वाटत असेल तरच पाणी घाला, नंतर शक्यतो दह्यामध्येच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या अशा प्रकारे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती एक 2 चमचे तेलामध्ये एक चमचा मोहरी घालून त्याची फोडणी देऊन हे पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याला मी एक 15 मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. त्यानंतर इथं मी ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेणार आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप, थोडेसे शेंगदाणे, एक ओली मिरची आणि कोथिंबीर घालून हे बारीक वाटण करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे इथं मी त्याचं वाटण करून त्याच्यावरती एक चमचा मोहरी आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घालून फोडणी दिलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून ते छान असं हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर 15 मिनिटानंतर इथं मी आप्पे बनवण्यासाठी घेतलं आहे. आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा तेल घालून छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक एक चमचा ते मिश्रण घालून एका बाजूने छान असं याला भाजून घेतलेलं आहे. वरून थोडंसं तेल घालून झाकण ठेवून पुन्हा आणि 5 मिनटं याला मी छान असं एका बाजूने फ्राय करून घेऊन दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवर हे छान असं भाजून घेतलेले आहे. आणि इथं बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटातच मस्त असा चविष्ट तसेच पौष्टिक असा नाश्ता जे की रव्याचे आप्पे तयार आहेत.